मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या निधीतून अशोकनगर परिसरातील रस्ते होणार चकाचक. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या निधीतून 2 कोटी रुपयांच्या रस्त्यांसाठी इंदुबाई नागरे यांचा पाठपुरावा. प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे यांनी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून प्रभाग क्रमांक 10 मधील रस्त्यांसाठी 2 कोटी रुपये निधी मंजूर करून घेतला आहे. त्याबद्दल इंदुबाई नागरे यांचे प्रभागात कौतुक होत आहे. स्वर्गीय नगरसेवक सुदामदादा नागरे यांनी प्रभाग क्रमांक 10 विकसित करण्याचे स्वप्न पाहिले होते. ते स्वप्न साकार करण्याचे काम श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या माध्यमातून होत आहे. इंदुबाई नागरे यांचे विकास कार्य हे समाजातील तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचले आहे. या रस्ते विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, प्रभाग क्रमांक 10चे माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सामाजिक कार्यकर्ते विक्रम अण्णा नागरे, स्वप्नील पाटील, सार्थक विक्रम नागरे, सौ आरती विक्रम नागरे, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, रवी पालवे, योगेश दैतकार, सुनील बडे, अभिजित शिंदे यांच्यासह प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक, महिला, पुरुष या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक आमच्या मातोश्री इंदू मावशी नागरे, पल्लवीताई पाटील, शशीभाऊ जाधव, आमच्या देवरेताई विक्रमांना घुगे साहेब आणि या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाप्रसंगी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्व सुज्ञ नागरिक आहोत. 2022 पासून ज्या निवडणुका प्रलंबित होत्या, आजपर्यंत कोणीही नगरसेवक नाशिक महापालिकेत नाही, कारण प्रशासकीय राजवट आहे. आणि आता जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर आपण आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी आपण निवडून देऊ शकतो. परंतु मला सांगायचं एवढं आहे की 2017 ते 2022चा कार्यकाळ जर आपण बघितला तर 2.5 वर्ष आपले कोविडच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये गेलेले होते. या कोविडच्या परिस्थितीमध्ये आपल्या तुमच्या आमच्या जवळचे सुद्धा अनेक लोक आपल्याला सोडून त्या ठिकाणी गेलेले. आणि त्या काळामध्ये तत्कालीन जे आयुक्त होते त्यांनी विकास कामांना त्या ठिकाणी थांबून तिथे कामं रद्द करून त्यांनी कोविडच्या उपाययोजनेवरती ते पैसे खर्च करण्याचा त्यावेळी चालू होतं. आपल्या नाशिकमध्ये ते संपूर्ण देशावरती थैमान होतं. परंतु असं असताना सुद्धा शिवसेनेचे नगरसेवक आपल्यापासून कधी दूर गेले नाही. या 4 वर्षामध्ये जरी नगरसेवक कोणी नाही आहे तरी पण प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जे काम सांगितलं असेल ते काम नगरसेवकांच्या ठिकाणी पाठपुरावा केला असेल, प्रयत्न केला असेल. आपण सर्वसामान्य नागरिक आहोत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न हे खासदार आमदारांकडे नसतात. सर्वसामान्यांचे नागरिकांचे प्रश्न हे आपल्या हक्काचा जर कोणी असेल तर तो नगरसेवक हा लोकप्रतिनिधी असतो आणि म्हणून आपण हक्काने भांडू शकतो, आपण हक्काने त्यांना कामही सांगू शकतो आणि हक्काने त्यांच्या पाठीमागे उभं राहू शकतो. काही दिवसापूर्वी नागरे मावशी आणि आम्ही सगळ्यांनी शिवसेना पक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो आणि त्यांना पहिले आमच्या तक्रारी सांगितल्या आणि तक्रारी सांगून तात्काळ त्यांनी ह्या विकास कामासाठी हा निधी नागरे मावशीच्या प्रयत्नातून हा उपलब्ध होत आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितले की आमच्या या भागामध्ये रस्त्यांच्या समस्या आहेत, तात्काळ 2 करोड रुपयाचा निधी आज या ठिकाणी याच्या कामाचा हा शुभारंभ झालेला आहे. हा नुसता नारळ फोडायसाठी शुभारंभ नाही आहे, तर हे याची वर्क ऑर्डर होणे कामाला सुरुवात सुद्धा होणार आहे. परंतु उद्या मी अण्णांना म्हणलो होतो की मोठा कार्यक्रम घ्या, परंतु कदाचित कधी आचारसंहिता निवडणुकीची लागू शकते आणि मग हे काम थांबेल आणि काम थांबलं आमच्या ह्या मोठ्या एकीबाई काम थांबायला नको आणि जे नागरिक आपल्या हक्काचे आहेत त्यांच्या समोर जरी हे कार्यक्रम झाला तर म्हणून तात्काळ ही कार्यक्रमाची काल नियोजन केलं आणि आज हा कार्यक्रम होतोय. आम्ही तुम्हाला शिवसेना पक्षाच्या वतीने आश्वासित करतो की आमचे जे काही नगरसेवक आहे, लोकप्रतिनिधी आहे, तो दिलेला शब्द हे पाळणारे आहेत, दिले सांगितलेलं काम हे पूर्ण करणारे आहेत. परंतु असं नाही की 100 काहीतरी वेगळं सांगणार आणि एकही करणार नाही अशामध्ये नाही. जेवढं करू तेच आम्ही बोलू, जेवढं बोलू तेवढंच आम्ही करू असे लोक आहोत. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं काम तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी सर्वात पहिले सर्वसामान्यांच्या कामाला प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांना माझी नम्र विनंती आहे, कालपर्यंत काय आपण परवा काय भाजी खाली लक्षात राहत नाही 4 दिवसापूर्वी, परंतु हा 4 वर्षाचा कार्यकाळ हा नगरसेवकांनी या प्रशासकीय राजवटीमध्ये कसा, कारण प्रशासकीय राजवटीमध्ये प्रशासनाचं जर एवढं वसंतराव लक्ष असतं तर मला वाटतं लोकप्रतिनिधीची गरज नसते, परंतु या प्रशासकीय राजवटीमध्ये अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागते. आणि शिवसेनेने एक भूमिका घेतली होती, जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत कोणी महानगरपालिकेचे टॅक्सेस भरू नये, परंतु त्या ठिकाणी आपण सगळे टॅक्सेस भरतो तो आपला अधिकार आहे, आपल्या सुखसुविधा आपल्याला मिळायला पाहिजे. परंतु या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण बऱ्याच सुखसुविधापासून शशीभाऊ वंचित राहिलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्याला जो जो शब्द देऊ तो पूर्ण करू असे आपल्याला सर्व नगरसेवकांच्या वतीने ग्वाही देतो. आजच्या या कार्यक्रमास नागरे मावशी आणि शशीभाऊ आपल्या सर्वांचे, पल्लवीताई आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. असंच काम आपल्या हातून समाजाचं घडत राहो, समाजाचे प्रश्न आणि शिवसेना म्हटलं की त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती कुठली अडी अडचण आली की शिवसेना आणि शिवसैनिक हा कधी त्याच्या जबाबदारीपासून दूर जात नाही किंवा तोंड लपून जात नाही. तो समस्यांना, आलेल्या प्रसंगांना सामोरे जातो आणि त्यांना सर्व त्याच्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये हक्काचं स्थान त्या ठिकाणी शिवसेना नगरसेवकांचं आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांचं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला या कामाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि संबंधित नगरसेवकांना विनंती करतो, नागरिकांचे पैसे आहे, नागरिकांच्यासाठी आपण काम करतो आहे. आता आमच्या माता भगिनी काही सांगत होत्या की दोन रस्त्यांचा काही प्रश्न आहे. सगळ्यांचा समन्वय ठेवून, चारही नगरसेवकांचा समन्वय ठेवून नागरिकांच्या समस्यांचं निवारण करा, त्यांना अपेक्षित असलेलं काम करा, एवढीच आपल्याला नागरिकांच्या वतीने सुद्धा विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या सर्व भागामध्ये 2 कोटी रुपयाचे कॉन्क्रीटचे कामं होणार आहेत. मला वाटतं थोडंसं आपण एकत्र बसू गांगुडे साहेब आणि ह्या दोन्ही गल्ल्यांना न्याय कसा देता येईल तेवढं ते तसं बसवलं पाहिजे. कारण काय होतं की एक केली नाही मग एका बाजूचे लोक नाराज, तर इथे दोन्ही गल्ल्यांच्या महिला जमा झालेल्या आहेत. तर मला वाटतं आपल्याकडूनही आपण तसंच करू की सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय देताना वरच्या बाजूला जो उतार आहे तिकडून मोटरसायकलवाले खूप जोरात येतात, त्यामुळे दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकरचे आपल्याला त्या ठिकाणी टाकणं आवश्यक राहील. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या गल्ल्यांना आपण आता याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी 2 कोटीच्या डांबरीकरणाच्याही कामाचं उद्घाटन करतोय आणि त्या उद्घाटनातनं जे काही रस्ते राहिले असतील, ज्यांना ज्यांना योग्य वाटेल की आमचा रोड कराच, खूप दिवसापासून आम्ही त्रास सहन करतोय, तर मला वाटतं ते 2 कोटीमध्ये साधारण 2 किलोमीटरचं अंतर भरेल एवढं त्या ठिकाणी डांबरीकरणाचे काम होऊ शकतं. लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन साथ द्यावी. तुमच्या मनात जे आहे ते नक्की आम्ही करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.